shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे रोडवरील चांदणी चौकातील वळणावर उड्डाण पुलाची जाळी तोडून मालवाहतूक करणारा टेम्पो खाली कोसळला. या अपघातात टेम्पोतील एकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास घडला. सुदैवाने टेम्पो ज्यावेळी कोसळला त्यावेळी खाली कुणीही नव्हते. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत टेम्पो उचलून रस्त्याच्या बाजूला घेतला. छत्रपती संभाजीनगरकडून आयशर टेम्पो नगर पुणे रोडवरील उड्डाण पुलावरून पुणेच्या दिशेने जात होता. चालकाचे नियंत्रण सुटल्याने टेम्पो चांदणी चौकाजवळ असलेल्या वळणावरून तारेची जाळी तोडून खाली रस्त्याच्या बाजूला कोसळला. त्यात PVC pipe व इतर साहित्य होते. टेम्पो अचानक खाली कोसळल्याने मोठा आवाज झाला. टेम्पोतील एक जण जागीच ठार झाला. दरम्यान दुसऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. टेम्पो कोसळल्याने दोन्ही बाजूने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी बग्यांची मोठी गर्दी जमली होती. पोलीस प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात खासदार निलेश लंके यांनी सुरू केलेल्या उपोषणाची राज्याच्या गृह खात्याने दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यासह राज्यभर आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी बुधवारी सायंकाळी माध्यमांशी बोलताना केला. पोलीस प्रशासनाच्या कारभाराविरोधात खासदार निलेश लंके यांचे पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण सुरू आहे. फाळके यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन माध्यमांशी संवाद साधला. फायरिंगच्या गुन्ह्यात फिर्यादीच्या भावाला अटक न करण्यासाठी 2 लाखाची लाच मागत तडजोडीअंती 1.5 लाख रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवणाऱ्या पोलीस नाईक विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. नगरकरांना लख्ख प्रकाश आणि वीज बिल खर्चात बचत या उद्देशाने महापालिकेने शहरात खाजगीकरणातून स्मार्ट LED प्रकल्प राबवला. या प्रकल्पांतर्गत शहरात 32,000 दिवे लावण्याचा मनपा प्रशासन दावा करत आहे. प्रत्यक्षात मात्र शहरातील सर्वाधिक वर्दळीचा गुलमोहर रस्ता, पत्रकार चौकातील शहीद भगतसिंग उद्यान यासह अनेक रस्त्यावर आणि चौकात अंधारच आहे. या ठिकाणी दिवे लावण्यात आलेली नाही, तर बहुतांश ठिकाणी बसवलेली दिवे बंद पडलेली आहे. महापालिका हद्दीत नवीन स्मार्ट पथदिवे बसवून त्यांची देखभाल दुरुस्ती करण्याचे काम E smart energy solution limited या कंपनीला देण्यात आलेले आहे. स्मार्ट दिवे बसवल्यानंतर एनर्जी सर्व्हिसिंग होऊन वीज बिल खर्चात 80% बचत होईल या उद्देशाने हा प्रकल्प राबवण्यात आला. या प्रकल्पांतर्गत बसवण्यात आलेल्या दिव्यांवर मात्र नगरसेवक नगरकरांनी वेळोवेळी आक्षेप नोंदवला आहे. शहरातील माळीवाडा येथून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. दुचाकी चोरीची ही घटना बुधवारी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत साईनाथ रामभाऊ पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.